नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपले VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना जर चारा न पचण्याच्या समस्या येत असतील तर त्या येण्यामागची कुठली कारणं असू शकतात किंवा त्यामुळे आपल्या पशूंमध्ये कुठली लक्षणं दिसतात आणि त्यावरती आपण कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, यामध्ये आपल्या पशूंमध्ये जर त्यांना चारा पचत नसेल तर त्यांच्यामध्ये पोटफुगीच्या समस्या आपल्याला दिसू शकतात. आपल्या पशूंमध्ये वारंवार जुलाब होण्याच्या समस्या दिसू शकतात. आपले पशु चारा कमी खाऊ शकतात. आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन कमी होऊ शकते, त्यांचे वजन कमी होऊ शकते. तर यांसारखी लक्षणं आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, यामुळे आपण आपल्या पशूंना जर या चारा न पचण्याच्या ज्या काही समस्या आहेत त्या आपल्याला जर लवकरात लवकर ठीक करायच्या असतील तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंना जो संतुलित चारा आहे तो देणे तितकेच महत्त्वाचे आहे. आपल्या पशूंमध्ये त्यांना त्यांची वेळोवेळी डिवॉर्मिंग करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. त्यांच्यामध्ये मिनरल मिक्सचरचा वापर असेल किंवा व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स सप्लिमेंटचा त्या ठिकाणी वापर करणे ते देखील अतिशय महत्त्वाचे आहे. त्यासोबतच मित्रांनो, आपण आणखीही खूप साऱ्या उपाययोजना त्या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, आपल्याला जर या विषयावरती सविस्तर माहिती पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आपण जर तो पाहिला नसेल तर तो नक्की पहा. धन्यवाद.